नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Shri Bhairavnath यात्रेनिमित्त विट्यात जो गैरसमज पसरविला जात आहे तो राजकीय हेतूने व नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आकांड तांडव केलं जात आहे, ते सर्व चुकीचं आहे, असा आरोप माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलाय. पाहुयात काय म्हणालेत ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील.
गेल्या आठवड्यामध्ये VITA शहरामध्ये जे काही धरणं आंदोलन सुरू होते आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप झाले. त्यातल्या त्यात वैयक्तिक माझ्याबद्दल आणि यात्रा कमिटीबद्दल, तर त्या सर्वांना उत्तर म्हणण्यापेक्षा त्याची वस्तुस्थिती जनतेसमोर यावी, जनतेला या सगळ्या प्रश्नाची पार्श्वभूमी माहीत असावी, अशासाठी आजची प पत्रकार परिषद आहे. हे करत असताना आपल्याला हे विदित असेल की गुढीपाडव्याच्या दिवशी नाथाच्या देवळामध्ये या विषयामध्ये सखोलपणे मी माझी भूमिका मांडलेली होती, त्याला समर्पक अशा पद्धतीनं पार्श्वभूमी सांगितलेली होती. तरीसुद्धा पुन्हा तो विषय लोकांच्या पुढे घेऊन येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं लोकांच्या मनामध्ये वैयक्तिक मी आणि यात्रा कमिटी याबद्दल गैरसमज निर्माण करणे आणि वैयक्तिक चरित्र हनन करून एकंदरीत या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये पोळी भाजून घेण्याचा एकंदरीत त्यांचा उद्देश दिसतो. यासाठी लोकांचा गैरसमज होऊ नये, लोकांना वस्तुस्थिती माहीत असावी म्हणून आजची पत्रकार परिषद मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी बोलवलेली आहे. आपल्याला माहिती असलं पाहिजे की भैरवनाथ यात्रा कमिटी कमिटीचं प्रचलित नाव, नाथाष्टमी उत्सव कमिटी हे रजिस्ट्रेशन नाव आहे आणि एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा या नाथाष्टमी उत्सव कमिटीची स्कीम तयार करण्यात आली. त्याच्या अगोदर सर्व कारभार हा भैरवनाथ यात्रा कमिटी या नावानं सुरू होता. वर्गणी गोळा करणं, यात्रा करणं वगैरे गोष्ट यात्रा कमिटी पार पाडत होती. दरम्यानच्या काळामध्ये यात्रा कमिटीचे अध्यक्ष या नात्यानं आणि गावाचं पालकत्व ज्यांच्याकडे होतं ते कैलासवासी हनुमंतराव पाटील यांना त्यावेळेला असं वाटत होतं की VITA शहराला हळूहळू शहराचं स्वरूप प्राप्त होतं आणि त्या दृष्टीनं उद्या एखाद्या जर बहुजन समाजासाठी आपल्याला एखादा हॉल किंवा मंगल कार्यालय उभा करता आलं तर अधिकच चांगलं होईल, हा त्यांच्या मनामधला विचार मूर्त स्वरूपामध्ये आणण्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या काही घटना तुम्हाला या ठिकाणी सांगणं मला गरजेचं वाटतं.
आपल्याला माहिती असावं म्हणून मुद्दाम सांगतो की आता जे काय मंगल कार्यालयाबद्दल किंवा याबद्दल जो वाद सुरू झालेला आहे किंवा त्याच्याबद्दल काही गैरसमज पसरवले जातात, ही मूळ प्रॉपर्टी त्र्यंबकेश्वर देवस्थान व सीतारामचंद्र देवस्थान या देवस्थानची आहे. म्हणजे विट्यामध्ये गणपती मंदिराला लागून दोन देवळं आहेत, एक त्र्यंबकेश्वराचं देवस्थान आहे आणि एक सीतारामचंद्र. त्या देवाची ही मूळ प्रॉपर्टी आहे. अर्थात ही याच्या बाजूला लागून असताना अनेक प्रॉपर्टी त्यांची इथं VITA शहरामध्ये होती. या सर्व प्रॉपर्टीमध्ये बिसूरकर कुळ आणि या देवस्थानचे वहिवाटदार पिलाजी महादेव कुलकर्णी जे तांबवेला राहिला होते, वारले त्यांना. आणि VITA शहरामध्ये कुळ कायद्याप्रमाणे बंदिस्त होत नाही. कुळाच्या आणि वहिवाटदाराच्या मध्येच त्याचं तडजोड करून त्याच्यावरती काय असेल ते मार्ग काढावा लागतो. आणि या उद्देशानं बिसूरकर आमच्या हनुमंतराव साहेबांच्याकडं आले, बाबा हे प्रॉपर्टी देवस्थानची आहे, पिलाजी महादेव कुलकर्णी जे वहिवाटदार आहे त्याच्यामध्ये आमचा समन्वय घडवून आणा आणि या सगळ्याविषयी आपल्याला आमच्या आम्हाला ज्या प्रॉपर्टी सगळ्या कशा करून मिळतील अशा पद्धतीने काय आपण कारवाई करावी. त्या दृष्टीनं मग माननीय हनुमंतराव साहेब यांनी चॅरिटी कमिशनर पुणे, त्यावेळी पुण्याला ऑफिस होतं, पुण्याला संपर्क साधला. तर ही देवस्थानची प्रॉपर्टीची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला तब्दिली करता येत नाही. मग पिलाजी महादेव कुलकर्णी आणि बिसूरकर दोघांच्यामध्ये एक तडजोड घडवली, दोघांनी मिळून तडजोड घातली आपल्या पुण्याला आणि पुण्यानं पुण्याच्या चॅरिटी कमिशनरनी परवानगी दिली की हा तुम्ही व्यवहार करा आणि वहिवाटदार म्हणून तुम्ही कुणाला जमीन द्या, त्यातले जे काही पैसे त्या सरकारी बाजार बाजार बाजारभावाने जे काही पैसे असतील ते स्टेट बँकेमध्ये ठेवा. आणि त्या पद्धतीने यांची तडजोड झाली, स्टेट बँकेमध्ये पैसे ठेवले आणि सगळी प्रॉपर्टी त्यांची होती ती पिलाजी महादेव कुलकर्णींनी बिसूरकर यांना खरेदी केली, बाळू तुकाराम बिसूरकर व त्यांचे कुटुंबीय. त्याच काळामध्ये दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला मंगल कार्यालयासाठी किंवा एक चांगला बहुजन समाजासाठी हॉल असावा म्हणून त्यातली काही जागा हनुमंतराव पाटील यांनी बिसूरकरांच्याकडून भैरवनाथ यात्रा कमिटीच्या नावाने खरेदी केली. वास्तविक पद्धती जर ही वैयक्तिक खरेदी केली असती तर हा कुठलाच प्रश्न आला नसता आतापर्यंत. परंतु एक लोकांच्या कल्याणासाठी, ज्या लोकांच्या मधून आपण येतो त्या समाजाच्या हितासाठी एखादं काहीतरी नवं जुनं करावं या भूमिकेतून एक मोठं मंगल कार्यालय बहुजन समाजासाठी असावं त्या सदहेतून तिने जागा भैरवनाथ मंगल कार्यालयाच्या नावाने खरेदी केली. पंचेचाळीस गुंठे जागा हे खरेदी करत असताना प्रचलित कायदा त्यावेळचा कुळ कायद्याच्या कायद्याअंतर्गत एखादी मिळकत जर कुळानं विकायची झाली तर ती शेतकऱ्यालाच विकली पाहिजे. जर शेतकऱ्याला विकायची नसेल मग कोणत्या इंडस्ट्रीला किंवा एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या ट्रस्टला विकायची असेल तर जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घेतली पाहिजे आणि मग ती विकली पाहिजे, असा नियम आहे. त्यावेळेला हे गोष्ट कोणाच्या लक्षात आली नाही. त्यांनी खरेदीपत्र केलं. खरेदीपत्र झाल्यानंतर इथं सगळा साहेबांनी कामाला सुरुवात केली, बऱ्यापैकी काम वरती आणलं. हे खरेदीपत्र झालं पंधरा दहा एकोणीसशे ब्याऐंशी विसुरकरांच्याकडून घेतलेलं. काम सुरू असताना काय VITA शहरामध्ये असे काही एलिमेंट्स आहेत, काही कायदे तज्ज्ञ, काही कायदे पंडित आहेत आणि काही सराई तक्रारदार आहेत. हे कायदे पंडित त्यांना मटेरियल देतात, सराई तक्रारदार तक्रार करतात. त्या पद्धतीनं ही ज्यांनी तक्रार केली आता रणजित पाटील यांना त्यांचे चुलत आजोबा सयाजी पाटील आणि काही गावातली मंडळी आणि त्यांना मिळालेल्या माहिती चुकीचं आहे आपण देणं, म्हणून आम्ही संदीप पाटील सांगितलं की चूक आहे आमच्या बाबा, हे काय बरोबर नाही आणि याच्यामध्ये यात्रा नाथाश्रम असून कमिटीचं विट्याला नोंद असल्यामुळं आपल्याला प्रॉपर्टी परत आली. त्याने मग त्यांच्याकडून हो म्हणला घ्या तुम्ही परत. पण आता दरम्यानच्या काळामध्ये त्यांना परवानगी घेऊन निम्मार्ध घर बांधले. ठीक आहे, त्याच्यावरती काय आपण चार्टर्ड कमिशनची परवानगी घेऊ, पुन्हा त्याच्यावरती तुम्हाला रेस्ट्रोस्पेक्टिव्ह परिणामांना तुम्हाला तिथं रेग्युलर करून घेऊ वगैरे, पण आता आपल्याला ते नाही. परंतु ती यात्रा कमिटीच्या नावानं पुन्हा परत झाली. आता त्यावेळेचं लाय सुरुवातीचं लाईट बिल होतं तिथं तालमीत होतं, ते तेच कनेक्शन त्यानं वापरलं, त्यामुळे ते भैरवनाथ यात्रा कमिटीच्या नावानं लाईट बिल आहे भरतो तो ना, आम्ही आम्ही त्याच्यामध्ये करत नाही. आता त्याच्यावरती पिटिशन चालू झाले, तुम्ही बी ती तक्रार केली चार्टर्ड कमिशनरला, ह्या बी बाबतीमध्ये तक्रार केल्या चार्टर्ड कमिशनरला. चार्टर्ड कमिशनरला त्याने माझ्या माहितीप्रमाणे स सात चार दोन हजार पंचवीसला अर्ज दाखल केला. सात चार दोन हजार पंचवीस, आता पंधरा चार दोन हजार पंचवीसला पहिली तारीख पडली, कालच त्याची तारीख होती, आता तीस तारीख पडली. चालेल ना, चौकशी चालू आहे, होईल चौकशी. चार्टर्ड कमिशनर हे काही तुमच्या आमच्या घरातलं हे नाही आहे, हे घटनात्मक पद आहे, ते पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या ॲक्टच्या खाली निर्माण झालेलं पद आहे. ते त्यांच्या पद्धतीने नोटिसा काढतायत, महिना ऐकून घेत आहेत त्यांचं आमचं, त्याच्यावरती काही निर्णय होईल. एवढी काय घाई आहे तुम्हाला? असं काय झालंय?
हे जे झालं पाहिजे, लवकर चौकशी झाली पाहिजे, असं काय झालं होईल ना, ते काय निर्णय देतील चॅरिटी कमिशनर तो तुम्हालाही मान्य असला पाहिजे, आम्हालाही मान्य असला पाहिजे. त्याच्यावरती काय असेल ते सगळ्यांनी मान्यच करून पुढे यावं लागेल ना. कायद्याच्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करून जे काही अंतिम काय निर्णय येईल तो तुम्हाला सर्वांना बंधनकारक असेल ना. ते एवढं काय असं झालं की लगेच धरणं आंदोलन करून आम्हाला न्याय मिळेना, कोण कारवाई करेना, काय करेना. अरे सरकार तुमचं आहे, अधिकारी तुमचे, सगळं तुमचं चालतंय. साडेतीन वर्ष प्रशासक आहे, नोंदी केली नाही, साडेतीन वर्ष झोपला होता काय? प्रशासक होता तुमचाच होता, रोज बसलाय जाऊन तिथे प्रशासक, रोज त्यांना याव करा त्याव करा म्हणून सांगताय. मेजर नोंदी करायसाठी तुम्ही काय प्रशासकाला काय सांगितलं का, विचारलं का त्यांना, काय केलं नाही म्हणून त्यांना विचारलं का? आता तुम्हाला का सुचलंय? याचं काहीतरी उद्देश आहे त्यामागे, आणि तो उद्देश फक्त नगरपालिका समोर डोळ्यासमोर ठेवू. मला माहिती आहे चालू वेळच्या नगरपालिका निवडणूक मी माझ्या नेतृत्वाखाली लढवतो, मग मला कसं बदनाम करताय तो संशय आहे तुम्हाला. मला माहिती आहे, पूर्ण खात्री आहे, चाळीस वर्ष मी राजकारण करतोय एम I D C विटेकरांच्यासाठी. ही आत्ता आले ते जन्माला आलेली आहे ती, अजून वय सुद्धा चाळीस आहे नाही, सारा बघावं लागेल ह्यातल्या किती लोकांचं. चाळीस वर्ष लोकांनी मला स्वीकारलं, विट्यातल्या सगळ्या लोकांनी मला स्वीकारलं. मी माझं चारित्र्य, मी करत असलेलं काम, संस्थात्मक संस्थात्मक केलेलं काम, विटेसाठी पालकत्व स्वीकारून मी केलेलं योगदान, या सगळ्या गोष्टी विटेकरांना माहीत आहेत. त्यामुळे या असल्या गोष्टीला मी काय भीक घालेन असं नाही आहे. परंतु असं कदाचित होऊ होऊ शकतं की मी जर गप राहिलो तर माझ्याबरोबर जे असणारी चार माणसं सुद्धा आणि विरोधक तरी त्यांना तेच पाहिजे, संशयाचं भूत निर्माण होऊ शकतं. ते होऊ नये. पायबंद घालता आला पाहिजे. गावामध्ये अनेक संस्थांच्या मध्ये तुम्ही बघितलं असेल पत्रकार महोदय, या निमित्ताने संशयाचं कल्लोळ आणि सर्वत्र अशांतता निर्माण झाली अनेक संस्थांमध्ये शहरामध्ये. थांबलं पाहिजे, गाव शांतपणे गुणागोविंदाने चाललं पाहिजे. आम्ही आत्ता मागं बी सांगितलं ना, आता बी सांगितलं, ह्या देवाच्या नावापैसे आम्ही कधी हात लावत नाही. भ्रष्टाचाराविषयी बाजूला शंभर टक्के येऊ. आम्ही कोणी देवाच्या पैशाला हात लावत नाही, मी तर अजिबात हात लावत नाही. कधी परमेश्वरानं कृपानं सगळं चांगलं आहे मला, अगदी मला माणसं सगळे चांगले आहे आणि देवाच्या पैशात मला काय करायचं? फक्त कुठेतरी हे संस्था चांगल्या पद्धतीने चालाव्या, व्यवस्थित राहाव्या, याच्यावर काय मेंटेनन्स आपल्याला करावं लागेल. आणि काही गोष्टी बाबी अशा आहेत की त्याच्यामध्ये अर्थकारण उभा करावं लागेल. उद्या आपल्याला काय कॉर्पोरेशन फंड उभा करायचा आहे, ज्या निमित्तानं आता हे सगळे आम्ही मंडळी वर्गणी गोळा करतो. आता हे पण शहर मोठं व्हायला लागलं आहे, तीन तीन आठवडे आता जवळजवळ सोळा सतरा दिवस लागतात वर्गणी पूर्ण करायला. उद्या जसं शहर मोठं होईल तसं आणखी पुन्हा दिवस वाढणार. मग हे पंधरा आणि वीस दिवस कोण कोणाच्यासाठी करते? आता माणसाला वेळ नाही. अशामध्ये जर एखादा कॉर्पस फंड आपल्याला निर्माण करता तर तो करावा, त्याच्या व्याजातून धार्मिक कार्य करावे, यात्रा कमिटी त्याच्यातनं चालवावी आणि उद्या पुढं मागं काय झालं त्याला वाटेल त्यानं त्यांचा भाग घ्यावा त्या संस्थेमध्ये, आपल्या यात्रेमध्ये, आणि आपापल्या पद्धतीने काही एखादा उपक्रम राबवत असेल तर राबवावे. आता आपल्या माहितीसाठी सांगतो की आता या आमच्या या सगळ्या उत्पन्नाच्या स्रोतातून जवळजवळ अडतीस लाख रुपये आम्ही आता नाथाष्टमी उत्सव कमिटीच्या नावावरती एफड्या करतो. आमचा उद्देश आहे की एक कोटीपर्यंत जायचं, यात्रेतनं काय बचत करू, काही अशा पद्धतीने काय उत्पन्नाचे स्रोत निर्माण करू, अशा पद्धतीने आपण एक आणि त्याचा एक आठ दहा लाख रुपये व्याज आपल्याला आलं की आपल्याला यात्रा कमिटीच्या बऱ्यापैकी का कामाला न्याय देता येतो. बाकी जनतेनं वैयक्तिकरित्या यात्रेचे महत्त्व वाढवावं, त्याच्यामध्ये सहभागी घ्यावा, हा सरळ उद्देश या निमित्तानं आहे. त्यामुळं भ्रष्टाचार झाला, भाड्याचे पैसे कोण देते, ते लाईट बिल कोण भरते, अशा प्रकारचे संशयाचं भूत निर्माण करणं, प्रश्न निर्माण करणं आणि माझ्यावरती शंका लोकांना निर्माण होईल अशा पद्धतीनं जर काही प्रयत्न होत असतील तर राजकीय उद्देशानं होत असतील, राजकीय उद्देशानं सरळ असेल तर आम्ही सांगितलं त्याच वेळेला सगळे कागद मी ठेवले यात्रा कमिटीमध्ये, तीन आठवडं कुणी बी यावं ते बघून जावं. त्यावेळी धाडस झालं नाही कोणाचं यायचं, कुणी आलं नाही बघायला. त्यावेळी गावात कोणी एकही मनुष्य आलं नाही की ते बाबा काय चाललंय. आम्ही सांगितलं आमच्या अधिकारी त्यांना घ्या, माझ्यासमोर नाही यायचं नसेल त्यांना विचारा, त्यांच्याकडे जावा, त्यांच्याकडून का अपुरी कागद काहीतरी दाखवायची, खरेदी दिलं म्हणून दाखवायचं, परत घेतलेलं नाही दाखवायचं, चेक दाखवायचा माझ्या नावावर घेतला पण परत आले घेतलेलं नाही दाखवायचं.
Laxman Patil, seven star news, Vita.